वैशाली सुतारे यांच्या उमेदवारीसाठी जोरदार शक्ती प्रदर्शन आता एकोणतीस वर्षानंतर नगरपालिकेला जे ओबीसी आरक्षण पडले त्याची महिला आरक्षण पडले त्याची आम्ही आज दादा मागणी करण्यासाठी आलो मागणीचा मी मी विचार करतील आणि करावा त्याचा उच्चार वतीनं करतो कारण की एक निष्ठ काय असावं किंवा पार्टीवरती निष्कावंत कसं असावं हे हो हा सुद्धा कुटुंबांकडे बघितल्यानंतर आम्हाला जाणवलं तुमच्या मागणीचा गंभीरपणे विचार केला जाईल या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय कमर्शियल लोकेशन हवं आहे स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी साठी द्यायचं आहे सा मग डोळे झाकून एकच पर्याय श्री राजलक्ष्मी मॉल सांगली जिल्ह्यातील नामांकित अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल एकाच छताखाली ब्रँडेड शोरूम्स रेस्टॉरंट जिम फूड कोर्ट मल्टीप्लेक्स थिएटर क्लब हाऊस गेम झोन नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगली मधील मल्टी ब्रँडेड एंटरटेनमेंट सेंटर श्री राजलक्ष्मी मॉल मध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध विडा नगरपालिकेच्या निवडणुकीचं वातावरण तापायला लागले सर्व इच्छुक ताकदीनं कामाला लागले काल सकाळी माजी नगरसेवक आणि बांधकाम सभापती वैशाली सुतार यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळावी या मागणीसाठी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं सुमारे एक हजारांच्या वर महिला आणि तरुण कार्यकर्ते रॅलीनं माजी आमदार सदाशिव पाटील यांच्याकडे उमेदवारी मागण्यासाठी गेले होते जवळपास सर्वच वॉर्डातील महिला यात सामील होत्या विटे शहरात प्रताप सुतार यांचं संघटन चांगलं आहे वैशाली सुतार यांनी आपल्या कार्यालयात चांगलं काम केलंय तसंच संपर्कही चांगला ठेवलाय त्यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळावी अशी अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे प्रताप सुतार हे सदाशिव पाटील गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत वैशाली सुतार या प्रताप सुतार यांच्या पत्नी आहेत विटे शहरात प्रताप सुतार वैशाली सुतार आणि त्यांचा मुलगा यांचा चांगला संपर्क आहे हे कुटुंब पाटील गटावर निष्ठा ठेवून आहे पार्टीनं अन्याय करूनही त्यांनी आपली निष्ठा ढळू दिली नाही त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी त्यांनाच उमेदवारी मिळावी असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे गतवेळी उपनगराध्यक्ष पदासाठीही त्यांना डावलण्यात आलं होतं नगराध्यक्ष पदाचं आरक्षण ओबीसी महिला असल्यानं वैशाली सुतार यांना चांगली संधी आहे त्यांना उमेदवारी मिळाली तर त्या ताकदीनं लढू शकतात त्यामुळेच त्यांनाच उमेदवारी देण्यात यावी अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे दादा मी परवा दिवशी फक्त निरोप दिली सिंगल एका निरोपावरती कमीत कमी चारशे ते पाचशे महिना हजर झाल्या त्याबद्दल माता पेली मनापासून पैल आभार आणि माझे जे मित्रमंडळी आहेत जे काय माझ्याबरोबर आम्ही हक मारली ते उपस्थित राहतात आज राजकारण असो इतर कोणतेही कारण असो वाढदिवस असो आमच्या एका शब्दावरती हे सर्व बांधव उपस्थित राहतात त्यांचं नतमस्तक पहिल्यांदा आभार मानतो आज दादा आमच्या तुम्ही टू व्हीलरची रॅली बघितली सगळी म्हणतात ही टू व्हीलर रॅली करते आज दादा आम्ही घरापासून सगळ्यांना म्हटलं आपण डायरेक्ट पाहून घरी जाऊया ह्या महिलांचं सगळ्यांचं मत आलं नाही म्हणले आपण चालतच जायचं आचार्य भाऊ आम्ही घरापासून सगळी चालत आलो आज या सर्वांच्या वतीनं आज एकोणतीस वर्षानंतर विटानगरपालिकेला जे ओबीसी आरक्षण पडले त्याची महिला आरक्षण पडले त्याची आम्ही मागणी करण्यासाठी आलोय मागणी करतोय की आम्हाला ही सेवा करण्याची संधी आपण द्यावी एवढीच मी विनंती करतो आणि दोन मिनिट थांबतो दोन हजार सोळा नेमकी नगरसेविका म्हणून आपल्या पाठी बरोबर काम करायला सुरुवात केली तर एक मी भाषी आणि एक म्हणजे आईसारखं म्हणून मी त्यांच्याकडे नेहमी बघतो अत्यंत प्रेमाने आत्मीयतेनं आणि जे जे निर्णय पार्टी म्हणून आपण घेतले प्रत्येक निर्णयामध्ये आपल्याबरोबर राहण्याची भूमिका त्यांनी घेतली त्यामुळे त्यांच्याबद्दल एक वेगळी मनामध्ये आदर ऐकत आहे त्यामुळे त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी दावेदार म्हणून पार्टीकडे येऊन किंवा पक्षाकडे येऊन उमेदवारी दावेदारी मागणं हे त्यांचं कर्तव्य आहे किंवा हक त्यांचा हक्क आहे त्यामुळे त्याच्याबद्दल कधीही मनामध्ये आमच्या हेतू परंतु नाही इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही सगळेजण आलात भाऊनी सांगण्या त्या पद्धतीनं आता आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ही निवडणूक लढणार आहे आपल्याकडे अजून पक्ष सर्वे करतोय पक्ष नावळ गोळा करतोय कोण कोण इच्छुक आहेत कसं कसं आहे त्याचं समाजामध्ये काम कसं आहे संपूर्ण शेवटी ही काय एका वॉर्डाची नाही का मर्यादित निवडणूक नाही ही पूर्ण शहराची निवडणूक आहे तुम्हाला माहित असेल जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार मतदान आता आपल्या शहराचं आहे आणि सव्वीस नगरसेवक हो आणि नगराध्यक्षपद असं एवढी सत्तावीस जण आपल्याला निवडून द्यायचे गावाचा आवाका एकंदरीत त्या व्यक्तीचा गावातील सगळ्या लोकांशी कसे कसे संबंध आहे तो कसं वागतो राहतो कशा पद्धतीनं निवडणुकीची कुणाला संधी दिल्यानंतर सगळं गाव कसं एकत्रित चांगल्या पद्धतीने राहील हे सुद्धा सगळ्या गोष्टी आपण इथून पुढच्या काळात बघणार आहे आणि नक्की मला खात्री आहे की तुमच्या ह्या मागणीचा सकारात्मक पद्धतीनं नक्की विचार करतील आणि तो करावा अशी सुद्धा मी भाऊंच्याकडे मी मानवी तुमच्या वतीनं करतो कारण की एकदिष्ट काय असावं किंवा पार्टीवरती निष्ठावंत कसं असावं हे हा स्वतार कुटुंबियाकडे बघितल्यानंतर आम्हाला जाणवतं मध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक जणांनी त्यांना वेगवेगळे आमिष दाखवली काही गोष्टी वेगळ्या सांगण्याचा प्रयत्न केला एका शब्दामध्ये प्रताप पाकांनी सांगितलं की आता दादाभाऊ अडचणीत आहेत ते ज्यावेळी अडचणीत असतील त्यावेळी मी काय तर निर्णय घेईन ते अडचणीत आहेत त्यावेळी मी वेगळा कुठला निर्णय घेणार नाही हे जे त्यांनी सांगितले ना त्याची जाण आम्हाला आहे ती जाण एकदा नोंदवली त्याबद्दल नक्कीच आम्ही सगळे सकारात्मक विचार करू तुम्ही आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं या निमित्तानं मी धन्यवाद बरं सर्वांनी जरा शांतपणे ऐका येते कसं नाही सगळे तुम्ही सर्वजण एकत्रितपणे वैशालीताई यांच्या उमेदवारीसाठी मागणी करण्यासाठी एकत्रितपणे आला मागणी केली आपलं संघटन दाखवलं आणि शांततेमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्ही पार पाडता याबद्दल तुमच्या सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो तुमच्या मागणीचा गंभीरपणे विचार केला जाईल या बाबतीमध्ये मी तुम्हाला अस्थ देतो हे करत असताना सुधार कुटुंबीय आणि पाटील कुटुंबीय त्यांचा अनेक वर्षापासून म्हणण्यापेक्षा दोन तीन पिढ्यापासून आमच्या सगळ्यांचं जेवाड्याच असेल प्रतापरावने आपण मागच्या निवडणुकीमध्ये वैशालीताईच्या माध्यमातून संधी दिलेली होती त्या पाच वर्षाच्या काळामध्ये वैशालीताईने अतिशय कार्यक्षमपणे नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे बांधकाम सभापती म्हणून काम केलेलं आहे त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडल्या या शहरामध्ये आणि सातत्यानं नगर परिषदेमध्ये कामं करत असताना पक्षाबरोबर पार्टी बरोबर आणि आपल्या सर्वांच्या बरोबर सामंजस्यानं समन्वयानं आणि सर्वांच्या सामुदायिक निर्णयाला साथ देण्याची त्यांची भूमिका निश्चितपणे आम्हा सर्वांनाच या ठिकाणी आहे अत्यंत शिष्टीमध्ये वागणं पक्षाच्या पार्टीच्या मीटिंगला वेळेवरती येणं निर्णयामध्ये सहभागी घेणं आणि चांगल्या निर्णयाला साथ देण्याची भूमिका त्यांनी सातत्याने बजावलेलं आहे याची आम्ही सर्वजण साक्षविणार आहोत त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये प्रताप सुतार आणि त्यांची दोन्ही चिरंजीव मागत काय आवाज येतं कसं त्यांन प्रताप सुधार आणि त्यांचे थोरले चिरंजीव कैलास वकील साहेब आणि आमचे रामभाऊ या सर्वांनी मिळून एकंदरीत या सगळ्या ब्रिटिश शहरामध्ये चांगलं उत्कृष्ट संघटन बांधण्याचं काम केलेलं आहे सर्वांशी समन्वय ठेवून सर्वांशी सहकार्यानं वाहून सर्वांना वेगवेगळ्या प्रकारच्या विविध समारंभाच्या निमित्तानं प्रोत्साहित करणं आधार देणं संकटामध्ये धावून जाणं त्यांना मदत करणं या सर्व भूमिका त्यांनी सातत्यानं पार पाडलेली आहे मी या निमित्तानं या सुधार कुटुंबियांना धन्यवाद देतो की पार्टीसाठी सांगतो त्यानं चांगलं काम करण्याची भूमिका त्यांनी या ठिकाणी बजावली आता ज्या गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी आलेला त्याविषयी बोलणं माझं या ठिकाणी औपचारिक असायला पण बोलणं काम आहे मी आपल्याला सांगू इच्छितो गेल्या सात आठ महिन्यापूर्वी आपण सर्वांनी मिळतो आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला तिथल्या सर्व वरिष्ठ जातजात मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील त्याचबरोबर आपले पालकमंत्री चंद्रकांत काय आपले इथले सगळे मंडळी पदाधिकारी आमदार सर्वांच्या बरोबर आपण या निमित्तानं समन्वय ठेवलेला आहे आणि हा समन्वय ठेवत असताना येणारी निवडणूक आपण भारतीय जनता पक्षाच्या वतीनं लढवणार आहोत ही निवडणूक लढवत असताना योगायोगानं या निमित्तानं आपल्याला महिला आरक्षण ओबीसीचं झालेलं आहे त्याची तुम्हाला जशी जाण आहे तशी आम्हालाही जाण पार्टीसाठी आतापर्यंत केलेल्या योगदानाचं या निमित्तानं आम्ही गाणी ठेवणारे माणसं आहोत हे सगळं करत असलं तरी सुद्धा शेवटी आपल्याला हे सगळे निर्णय वरिष्ठ पातळीवरती पक्षीय पातळीवरती जिल्हा पातळीवरती घ्यावे लागतात अजूनही आपले काही मित्र पक्ष आहेत त्या मित्र पक्षांच्या बरोबर अजून समन्वयाच्या काही गोष्टी झालेल्या नाहीत उद्या कदाचित होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि या सगळ्यांचा समन्वय साधून सर्वांना सर्व मत घेऊन आपल्याला निर्णय करावे लागतात त्यामुळे ह्या प्रक्रिया घडायला अजून पंधरा दिवस जातील असं मला वाटतं तरी परंतु तुम्ही लोकांनी आग्रहान मागणी करणं याच्यामध्ये काही गैर असं मला वाटत नाही आपण मागणी करतात तुमच्या सगळ्या भावना या निमित्तानं वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्तानं आम्ही करूच करू आणि त्याही बरोबर तुम्ही सर्वजण आमच्याबरोबर आहात पक्षाबरोबर आहात आपल्या पार्टीच्या विचाराबरोबर हो, आहोत आहात यासुद्धा गोष्टीचा या ठिकाणी मी उल्लेख करतो आणि तुमचा असाच पाठिंबा आमच्या सर्वांच्या पाठीशी राहावा सर्व आवाहन वृद्ध तरुण सर्वजण या ठिकाणी पार्टी पार्टी या पार्टीबरोबर आपण राहू आणि आपल्या पार्टीच्या विचाराचा पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष व्हावा या भूमिकेतून आपण पुढच्या काळामध्ये सर्वटत कार्यरत राहावं राहूया आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष झाला पाहिजे ही भूमिका ठेवून पुढच्या काळामध्ये आपण सर्वट एकत्रित राहूया एवढंच या निमित्ताने मी सांगतो या सुतार कुटुंबियांच्या आम्हाला निश्चितपणे सांगू की नाही त्यांच्या सगळ्या सद्भावना वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याची भूमिका या निमित्तानं आम्ही निश्चितपणे घेऊ आणि सर्वांच्या विचारानं पक्षश्रेष्ठींच्या विचारानं आपल्या इथल्या प्रमुख सर्व कार्यकर्त्यांच्या विचारानं आपण जो निर्णय पुढच्या काळामध्ये घेऊ त्या सात निर्णयाला आपण सर्व बांधील असावं अशा प्रकारच्या या निमित्तानं मी विनंती करेन निमित्तानं प्रतापजी तुम्हाला तुमच्या सर्व कुटुंबियांना निवड इच्छा आमच्या सदैव राहतील आशीर्वाद आमचे आहेतच आहे फक्त आपण सगळ्या निर्णयाशी बांधील राहावं अशा प्रकारचं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करेन पुन्हा शेतात सर्वांचे या ठिकाणी आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो सर्वांनी पक्षाच्या निर्णयाबरोबर ऐत पाहिजे अशा प्रकारची तुम्हाला आग्रहाची विनंती या निमित्ताने मी करतो आणि तुमच्या सदभावना वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या निमित्ताने घेतो एवढंच या निमित्ताने सांगतो आणि या निमित्ताने तुमच्या सर्वांचे आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज